जेव्हा प्रश्न इतरांना पडतात आणि उत्तर स्वतःला द्यायची नसतात तेव्हा उत्तर एकच असतं, सॉरी, नो कॉमेंट. नेमकं नीरव मोदीला काय सांगायचंय पाहूया. नीरव मोदीला इंग्लंडमध्ये द टेलिग्राफच्या पत्रकारानं भर रस्त्यात गाठलं. नीरव मोदीचा व्हिडिओ नेमका काय सांगतोय बघा. नीरव मोदीला प्रत्यार्पण करायचं आहे. इंग्लंडमध्ये राजकीय आश्रयाबाबत त्याला या गोष्टींबाबत विचारलं गेलं, पण सगळ्यावर उत्तर एकच, सॉरी, नो कमेंट. नीरव मोदीच्या अंगावर महागडंसं जॅकेट आहे, लुकही बदललाय, दाढी मिशी वाढवली आहेत. नीरव मोदीनं नव्यानं डायमंडचा उद्योग सुरू केलाय. भारताचा थकबाकीदार बाहेर जाऊन नवीन उद्योगाच्या शोधात. नीरव मोदीला इंग्लंडमध्ये द टेलिग्राफच्या पत्रकारानं भर रस्त्यात गाठलंय. फक्त विजय मल्ल्याच लंडनमध्ये आहे असं नाही, तर नीरव मोदीही तिथंच आहे. मेहुल चोक्सीचा मात्र पत्ता नाही. या सगळ्या मंडळींनी देशाला कसा चुना लावलाय पहा.
घोटाळेबाजांची महामालिका, गुंतवणूकदारांचे एकोणीस हजार सहाशे एकाहत्तर कोटी रुपये बुडवले, बँकांना बुडवून झाले पसार. आर्थिक घोटाळ्याची महामालिका काही थांबण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. Nirav Modi, मेहुल चोक्सी, विजय मल्ल्यांनी केलेले घोटाळे पाहून सर्वसामान्यांचे डोळे विस्फारलेत. पण केवळ ही बडीधेंडच नाही, तर इतरही अनेकांनी बँकांना हातोहात लुबाडलंय. माहिती अधिकारात जी गोष्ट समोर आली त्यामुळे तुम्हालाही निश्चितपणे धक्का बसेल. घोटाळेबाजांचं प्रमाण किती भयंकर आहे ते या आकडेवारीवर नजर टाकल्यास तुमच्या लक्षात येईल. मुंबईतून तब्बल एकशे चौऱ्याऐंशी महाठग कोट्यवधी रुपये बुडवून पसार झालेत. या ठगांनी दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा अशा मागच्या तीन वर्षात मुंबईतील गुंतवणूकदारांचे तब्बल एकोणीस हजार सहाशे एकाहत्तर कोटी रुपये बुडवल्याची धक्कादायक माहिती नुकतीच समोर आली. यामध्ये दोन हजार पंधरा साली त्र्याहत्तर प्रकरणांमध्ये पाच हजार पाचशे साठ कोटी बुडवले. दोन हजार सोळा साली एकशे तीन प्रकरणांमध्ये चार हजार दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये आणि दोन हजार सतरा साली एकशे सात प्रकरणांमध्ये नऊ हजार आठशे अडोतीस कोटींना बँकांना गंडा घालण्यात आला.
आपली पूर्ण व्यवस्था तशी आहे की आरोपींना जास्ती त्याचा फायदा उठवता येतो आहे आणि जे राजकीय हस्तक्षेप होतो अशा केसेसमध्ये किंवा पोलिसात असलेला भ्रष्टाचार, या दोन दोन तीन गोष्टी. अजून जे स्टाफ आहे पोलीस ई ओ डब्ल्यूमध्ये स्टाफची वेकन्सी खूप मोठी आहे, त्यामुळे एकंदरीत पूर्णपणे सरकारचं लक्षच नाही आहे या पूर्ण जे चिटिंग आणि फ्रॉडच्या ज्या केसेस आहेत पूर्ण महाराष्ट्रात किंवा देशभरात. मला वाटलं सरकारने जास्ती लक्ष द्यायला हवं, कारण इथे सर्वसामान्य लोकांचेही पैसे जातात.
फसवणुकीची ही महामालिका सुरू असताना या महाठगांना पकडण्यात आर्थिक गुन्हे शाखा साफ अपयशी ठरली. योग्य मनुष्यबळ आणि तंत्रज्ञानाचा अभाव यामुळे आर्थिक गुन्ह्यांचा तपास अतिशय संथ गतीनं सुरू आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर गुंतवणूकदारांची फसवणूक होऊन देखील आर्थिक गुन्हे शाखेनं मागील तीन वर्षात केवळ चौऱ्याहत्तर गुंतवणूकदारांचे अडीच कोटी रुपयेच परत मिळवून दिले. तर न्यायालयामध्ये दाखल झालेल्या ऐंशी प्रकरणांपैकी केवळ वीस प्रकरणांमध्येच शिक्षा होऊ शकलेली आहे.
सी एच वगैरे अपॉइंट करून, कारण हे स्पेशलाइज केसेस आहेत, फायनान्स स्कॅम आहेत, त्यामुळे सर्वसामान्य जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना हे जमणार नाही पटकन, त्यांना स्पेशलच पोलीस अधिकारी यांना स्पेशल ट्रेनिंग द्यायला हवं द्यायला हवी, तसंच सी एनची मदत घ्यायला हवी आहे. मला वाटतं असं जर का पूर्ण एक चांगलं सिस्टम तयार केलं ई ओ डब्ल्यूमध्ये तर नक्कीच यामध्ये काहीतरी भीती निर्माण होईल लोकांमध्ये जे स्कॅम करून जात आहेत ते, आणि हे असे स्कॅम्स होणार नाही आहे. सध्या स्थितीत भीती नाही आहे, कायद्याची भीती नाही आहे, त्यामुळे हे असे लोक बिंदास स्कॅम करतात आणि निघून जातात.
आपल्याकडे या संस्थांच्या कारभारावर लक्ष ठेवण्यासाठी अनेक यंत्रणा आहेत, मात्र त्या स्वायत्त नसून त्यांच्यावर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सरकारचं नियंत्रण आहे. आर्थिक घोटाळे रोखण्यासाठी लागणारी सक्षम यंत्रणाच उभी करू शकत नसल्यानं बँक अधिकाऱ्यांना हाताशी धरून Nirav Modi, मल्ल्यासारखे उद्योगपती पैसे बुडवून फरार होत आहेत. तेव्हा सरकार जोपर्यंत खरंच प्रामाणिकपणे यांच्यावर कारवाई करत नाही तोपर्यंत असे घोटाळे होतच राहणार आहेत. Sunil Kale, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.